नमस्कार महाराष्ट्र, जसं की तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड यांच्यातर्फे भरती निघाली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे फक्त तुम्ही 10वी पास आहात तर यासाठी अप्लाय करू शकणार आहात. यांचं हे ऑफिशियल होम पेज आहे आणि यांची PDF देखील आलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, Recruitment for the Group D post of Track Maintainer and Pointsman यासाठी ही भरती निघाली आहे. यांची जाहिरात ऑलरेडी 4 जुलै 2025ला आलेली होती, पण अप्लाय करणं सुरू झालेलं नव्हतं. तुम्ही 23 तारखेपासून अप्लाय करू शकता, 23 जुलैपासून, आणि 12 ऑगस्ट 2025 पर्यंत तुम्ही अप्लाय करू शकणार आहात. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता वॅकन्सी किती आहे. जी पहिली जी पोस्ट आहे, सिव्हिल इंजिनिअरिंग ट्रॅक मेंटेनर, यासाठी टोटल 35 वॅकन्सी आहे. URसाठी 23, EWSसाठी 4, SCसाठी 5, STसाठी 3 आणि एक्स सर्व्हिसमॅन असाल तर त्यांच्यासाठी 7 जागा असणार आहे. आणि जी दुसरी पोस्ट आहे ऑपरेटिंग पॉईंट्समॅन, यासाठी 44 जागा असणार आहे. एक्स सर्व्हिसमॅनसाठी 9, त्यानंतर URसाठी 29, EWSसाठी 6, SCसाठी 7, STसाठी 2 अशा इथे वॅकन्सी दिलेल्या आहे. आता यासाठी पे लेवल कसं असणार आहे? जी पहिली पोस्ट आहे त्यासाठी लेवल 1चं तुम्हाला इथे पेमेंट मिळणार आहे, 18,000 एवढा तुम्हाला पगार मिळणार आहे. आणि जी दुसरी पोस्ट आहे त्यासाठी देखील लेवल 1चं पेमेंट मिळणार आहे आणि यासाठी देखील 18,000 एवढा पगार असणार आहे. आता यासाठी वयाची अट काय असणार आहे? जर तुमचं वय 18 ते 45 वर्ष असेल तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. आणि जर तुम्ही SC ST candidates असाल तर 5 वर्षाची वयामध्ये सूट दिली आहे. जर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन, UR आणि EWS असाल तर 3 वर्षाची सूट दिली आहे. आणि जर तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन SC STमधून असाल तर यासाठी 8 वर्षाची वयामध्ये सूट देखील दिलेली आहे. आता तुम्ही इथे बघू शकता तुमची एक्झाम कशी होणार आहे. तर इथे आपला मराठीमध्ये ब्लॉग दिला आहे, तुम्ही या ब्लॉगमध्ये बघू शकता. इथे निवड प्रक्रिया सांगितली आहे. CBT म्हणजे तुमची पहिले कम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन होणार आहे, त्यानंतर तुमची PET म्हणजे शारीरिक कार्यक्षमता चाचणी होणार आहे आणि त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. आता CBTमध्ये तुम्हाला कोणते सब्जेक्ट असणार आहे तर तुम्ही इथे बघू शकता, बेसिक सायन्स 20 मार्कासाठी असणार आहे, त्यानंतर बेसिक मॅथमॅटिक्स 30 मार्कासाठी असणार आहे, त्यानंतर General Awareness and Current Affairs 50 मार्कासाठी असणार आहे. असा टोटल तुमचा 100 मार्कांचा पेपर असेल आणि यासाठी तुम्हाला 90 मिनिटांचा कालावधी मिळणार आहे. इथे बेसिक सायन्स आणि बेसिक मॅथमॅटिक्स का आहे? कारण की हा फक्त 10वीच्या बेसवर तुमची ही एक्झाम होणार आहे. आता यासाठी एक्झाम फी किती असणार आहे? तर तुम्ही इथे बघू शकता, 825 म्हणजे 750 ही ॲप्लिकेशन फी आणि 18% GST म्हणजे 135 एवढी GST, 750 plus 135 म्हणजे 875 एवढी फी असणार आहे. पण इथे त्यांनी सांगितले, जर तुम्ही SC, ST, ex serviceman, female candidates असाल, जर तुम्ही CBT दिली, CBT टेस्टमध्ये जर तुम्ही ॲपियर असाल तर तुम्हाला ही फी रिफंडेबल असणार आहे. जर तुम्ही CBT दिली तर तुम्हाला ही फी रिटर्न मिळणार आहे. आता यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय लागणार आहे? दोन्ही पोस्टसाठी तुम्ही इथे बघू शकता की 10वी पास असाल तुम्ही कोणत्याही बोर्डमधून तर तुम्ही इथे अप्लाय करू शकणार आहात. आता ही संपूर्ण PDF 33 पानांची आहे. जर तुम्हाला मराठीमध्ये हे सर्व माहिती समजून घ्यायची असेल तर हा आपला ब्लॉग दिला आहे. यामध्ये अर्ज कसा करावा, किती एक्झाम फी आहे याची संपूर्ण माहिती तुम्हाला बघायला मिळेल. जर काही प्रश्न असेल तर नक्की कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.